नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज. जी ब्रेकिंग न्यूज सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांनी या ठिकाणी थंबनेल मध्ये पाहितली व टायटल मध्ये वाचली, ज्याच्या अनुसार आता 1 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की 1 जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. पण इथं प्रश्न उद्भवलाय की 1 जानेवारी नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता 1 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार आहे या ठिकाणी रेकॉर्ड तोड तेजी. ही रेकॉर्ड तोड तेजी येण्यामागचं कारण काय व याच्यामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक उत्तरे. या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं फार कष्टानं मी व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून कुठेतरी माझी ही मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं. जर असं आपण सर्वांनी केलं तर आपल्याला येणारा प्रत्येक व्हिडिओ तर सातत्यानं पाहावयास मिळतच राहील, पण दुसरीकडे कुठेतरी आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी शाबासकीची थाप मिळते, ज्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते आणि आम्हाला प्रोत्साहनची गरज आहे, म्हणून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी.
पण 1 जानेवारी नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता 1 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. मग चला बघूयात की 1 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात रेकॉर्ड तोड तेजी येण्यामागची कारणे कोणती आणि ही जी तेजी येणार आहे तर या तेजीमध्ये अखेर 1 जानेवारी नंतर सोयाबीनचा बाजार भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आता एक एक करून जाणून या ठिकाणी घेऊयात. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कशी आहे, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव सध्या आपणास दिसतोय त्याची दर पातळी सध्या 4100 रुपये प्रति क्विंटल पासून 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. काही बाजार समित्यांमध्ये बाजारभाव 4500च्या आसपास सुद्धा पोहोचलाय. पण लक्षात घ्या मित्रांनो, 2026 हे वर्ष सोयाबीनच्या बाजार भावासाठी अत्यंत अनुकूल ठरणार आहे आणि ज्याची सुरुवात होणार आहे 1 जानेवारी नंतर. तर 1 जानेवारी पासून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा जो बाजार भाव आहे तो प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. मग यामागचं कारण काय, चला 2 मिनिटात समजून घेऊया. बघा मित्रांनो, यंदाच्या वर्षी देशांतर्गत बाजारामध्ये जे सोयाबीनचं उत्पादन झालंय ते 90 ते 95 लाख टनांपर्यंत स्थिरावणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये की जिथं सोयाबीनचं उत्पादन हे 20 ते 25% घटणार आहे, पण दुसरीकडे बघितलं तर 95 लाख टन सोयाबीनच्या उत्पादनापैकी जवळपास 10 लाख टन सोयाबीनचं उत्पादन बियाणांसाठी जाणार आहे, ज्याच्यापैकी 80% खरेदी कंपन्यांनी पूर्ण केली आहे आणि फक्त 20% बाकी आहे. म्हणजे इथं काय झालंय मित्रांनो, लक्षात घ्या की 9.5 लाख ते 10 लाख टनांपैकी 8 लाख टन खरेदी झाली, 2 लाख टन बाकी आहे. पण दुसरीकडे बघितलं तर या ठिकाणी 10 लाख टन जर गेलं तर 95 मायनस 10 म्हणजे 85 लाख टन आणि त्याच्यापैकी जवळपास 50% सोयाबीन मार्केटमध्ये येऊन गेलंय आणि यानंतरच्या असणाऱ्या आठवड्यापर्यंत 55 ते 60% कंप्लीट होईल. म्हणजे जर आपण बघितलं तर एकंदर फक्त आणि फक्त 35 ते 40% सोयाबीन येणं बाकी आहे.
मग एवढं घडलं कशामुळे, एवढी सोयाबीनची आवक कस काय झाली? तर लक्षात घ्या, मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना आहे आणि तिथं सरकार भावातला जो फरक आहे तो शेतकऱ्यांना थेट द्यायली. म्हणजे सरकारचा हमी भाव 5328 रुपये प्रति क्विंटल, त्याच्यामध्ये जर एखाद्या शेतकरी मित्रानं 4328 ला सोयाबीन विकलं तर त्याला 1000 रुपयाचा फरक दिल्या चाललाय. मग मला सांगा कोणता कास्तकार बांधव थांबेल? आणि याच्यामुळेच मध्य प्रदेशमध्ये एकूण उत्पादनाच्या जवळपास 70 ते 75% सोयाबीन विकले गेले, शिल्लक राहिले फक्त 25%, ते देखील पुढच्या 15-20 दिवसात बऱ्यापैकी संपून जाईल. मग मला सांगा, मध्य प्रदेशमध्ये जर सोयाबीनचं या ठिकाणी आवक ही घटली, म्हणजे जवळपास जर विक्रीच होऊन गेली तर शिल्लकच कमी राहणार आणि शिल्लकच कमी राहिलं तर याचा अर्थ मार्केटमध्ये कमी येणार. आणि दुसरीकडे बघा, मध्य प्रदेश हे भारतातील सर्वात मोठं सोयाबीन उत्पादक राज्य आणि त्याचबरोबर महाराष्ट्र, राजस्थान, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात, उत्तर प्रदेश या इतर राज्यांमध्ये हमीभावावर सोयाबीन खरेदी सुरू आहे आणि ही खरेदी जोरदार सुरू आहे. तर मला सांगा, मध्य प्रदेशमध्ये सरकारनं जवळपास 70-75% घेतले, इतर राज्यांमध्ये जोरदार खरेदी चालू आहे. मग मला सांगा, एकूण उत्पादनाच्या 55 ते 60% आसपास खरेदी झाली आहे. जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही बघाल तर ही विक्री कमी होणार, कारण 3 महिन्यात जर 60% सोयाबीनची आवक झाली तर 9 महिन्यासाठी 40% शिल्लक आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कुणीही डोळे झाकून सांगेल की 1 जानेवारी नंतर देशात सोयाबीनची आवक ही घटणार. मला सांगा, 1 जानेवारी नंतर प्रचंड प्रमाणात जर सोयाबीनची आवक म्हणजे विक्री घटली तर सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार का नाही? तर 100% होणार. आणि हा निर्माण होणारा जो गॅप आहे तो सोयाबीनच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी आणण्यासाठी इथं कारणीभूत ठरणार आहे. आणि हीच ती महत्त्वाची घटना घटक आहे मित्रांनो, की ज्यामुळे 1 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव रेकॉर्ड तोड प्रमाणात वाढणार, ज्यामध्ये 1 जानेवारी नंतर सोयाबीनचा भाव हा सुरुवातीला 4500 पार व तदनंतर 15 जानेवारी जर ओलांडली तर तिथं 5000च्या लेवलला सुद्धा गवसणी घालताना दिसू शकतो. म्हणजे यथार्थ वास्तविक 2026 हे सोयाबीनसाठी तेजीचं ठरणार आहे. या सोयाबीनचा बाजारभाव असंही मानला जात आहे की मे जूनच्या एंडपर्यंत त्या ठिकाणी 5,500-6 हजाराला सुद्धा गवसणी घालू शकतो. आता अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव विचारतो की सर, तुम्ही जबरदस्त माहिती दिली, पण हाही सल्ला देऊन टाका की आम्ही सोयाबीनची विक्री कधी, कुठे आणि कशी करायची. ज्यांना कसल्याही प्रकारचं जोखीम घ्यायचं नाही त्यांनी काय करा, 5328 रुपये प्रति क्विंटल हा जो हमी भाव आहे यावर सोयाबीन विक्री करून टाका. जे मोठे शेतकरी जे थांबू शकतात, ज्यांना पैशाची चणचण नाही, गरज नाही, अडचण नाही, ते थोडंसं कळ सोसू शकतात, त्यांनी मे एंडिंगला किंवा जूनच्या मध्यावरती सोयाबीन विकलं तर तुम्हाला हमखास 5,500 ते 6,000च्या दरम्यान भाव मिळेल.
आणि ज्यांना खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री करायची, ज्यांना झंझटमध्ये पडायचं नाही, त्यांना माझा सल्ला राहील की तुम्ही काय करा, सध्या सोयाबीन विक्री करू नका. 15 जानेवारीनंतर जर आपण सर्वांनी सोयाबीन विक्री केली तर 100% तुम्हाला कमीत कमी 400 ते 500 रुपये प्रति क्विंटल फायदा होऊ शकतो. सरते शेवटी प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती भिन्न भिन्न आहे. तुमच्यासाठी हे 3 ऑप्शन ठेवले आहेत. यानुसार जर आपण सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते खऱ्या अर्थानं तुमची आर्थिक चणचण दूर होईल आणि तुम्हाला बऱ्यापैकी बाजारभाव हा प्राप्त होऊ शकतो. आता भविष्य हे सोयाबीनचं उज्ज्वल आहे याबद्दल दुमत नाही, तरी देखील भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. सामान्य शेतकरी मित्रांचे मनापासून खूप खूप आभार.